नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच मस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सारंग आणि सावलीच्या घरातली सगळी मंडळी हरिनाम सप्त्यासाठी आलेली असते. रामभाऊ आता सगळ्यांचं जंगी स्वागत करतात आणि बोलतात, एकनाथराव या, सगळ्यांनी या. तेव्हा एकनाथ बोलतो, खरंच खरंच रामभाऊ तुम्ही खूप छान तयारी केली आहे. आणि अशा प्रकारे सावली आणि सारंगचं औक्षण होतं, ओवाळणी होते आणि सगळेच आता हॉलमध्ये प्रवेश करतात. इकडे आता अलका जगन्नाथला विचारत असते, नक्की तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे? तेव्हा जगन्नाथ बोलतो, तिकडे त्या कार्यक्रमाला सुरुवात झाली असणार आहे. त्या कार्यक्रमाची सगळी तयारी गावकऱ्यांनी केली आहे, पण त्या गावकऱ्यांमध्ये माझी दोन खास माणसं आहेत. तेव्हा अलका बोलते, तुम्ही काय म्हणताय मला काहीच कळत नाहीये. तेव्हा जगन्नाथ बोलतो, मोठा कार्यक्रम आहे, लाईव्ह केबलमध्ये कव्हर केला जाणार आहे, बातम्यांमध्ये सुद्धा कव्हर केला जाणार आहे. खरं तर ताराच्या ऐवजी मागच्या रूममध्ये सावली गाणं गाते हे फक्त आपल्यालाच माहिती आहे. आणि बरोबर त्याच वेळेस आपली ही माणसं पोहोचणार आणि त्या योग्य संधीची वाट बघणार. सावलीच्या माईकची वायर काढून तारा ज्या माईकवरती गाणं गाते ना त्याला कनेक्ट करणार आणि लाईव्हमध्ये सगळ्यांच्या समोर या ताराचा भसाडा आणि घाणेरडा आवाज सगळ्यांच्या समोर येणार. आता तरी आलं का लक्षात? आणि हे ऐकून अलका हसू लागते आणि ताराचा आवाज प्रत्यक्षात ऐकल्यानंतर सगळंच पितळ उघडं पडणार आहे. हे सगळं बघून त्या भैरवीचा चेहरा पाहण्यासारखा असणार आहे. गावकरी चांगलीच कुजबूज करणार आहेत, त्यामुळे ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरणार आहे. आणि मग गावकरी सावलीला सगळ्यांच्या समोर घेऊन येतील आणि याचा पुढाकार घेतील आपली माणसं. तेव्हा अलका बोलते, पण तुम्हाला का कळत नाहीये? सावलीने तुम्हाला या सगळ्यामध्ये पडू नका असं सांगितलंय. तेव्हा जगन्नाथ बोलतो, तो तिचा धर्म झाला, पण मला माझा धर्म पाळू दे ना. अगं आपली लेक ना साधी भोळी आहे, दुर्जनांशी कसं वागावं हे सुद्धा तिला कळत नाही. अगं जगातले छक्के पंजे सुद्धा तिला कळत नाहीत. म्हणून काय झालं, पण तिचा हा हुशार बाप आहे ना, तो तिला असं खचू देणार नाही. सावलीच्या आवाजाचं सत्य सगळ्यांसमोर आलंच पाहिजे. तेव्हा अलका बोलते, अहो जगन्नाथ तुमच्या लक्षात येते का ही गोष्ट जेव्हा सावलीला कळेल तेव्हा काय होईल? तेव्हा जगन्नाथ बोलतो, मला माहिती ती माझ्याशी बोलणं टाकेल, आयुष्यभर माझा चेहरा सुद्धा बघणार नाही. चालेल चालेल, मला सगळं भोगायला मी तयार आहे आणि या गोष्टीचा मला जरासुद्धा पश्चाताप वाटणार नाही, कारण तिच्या वाटेचं सगळं सुख मी तिला मिळवून दिलेलं असणार आहे. तेव्हा अलका बोलते, पण मी काय म्हणते, तुम्ही सरळ सारंगला सांगा ना तिच्या आवाजाचं सत्य. तेव्हा जगन्नाथ बोलतो, समजा मी सारंगला सत्य सांगितलं तर सारंग काय करणार, सावलीला गाणं म्हणायला सांगणार. आणि तुला तर माहीतच आहे आपली लेक किती हट्टी आहे, शब्दाची किती पक्की आहे, ती तर काय गाणं गाणार नाही. पण ती जरी हट्टी असली तर तिचा हा बाप दोन हट्टी आहे. आता फक्त एक घाव आणि दोन तुकडे. इकडे आपण पाहतो तर काय, रामभाऊ सगळ्यांना हॉलमध्ये घेऊन येतात आणि बसायला सांगतात. सगळी मंडळी आता आतमध्ये येते आणि बरोबर सखदेव एका माणसाला धडकतो.
आणि त्या माणसाला बघून सखदेवच्या लक्षात येतं. तो बोलतो, हा माणूस इथे काय करतोय? हा तर जगन्नाथचा माणूस आहे. तर प्रेक्षकांनो, या सखदेवने काही घोळ नाही घातला म्हणजे मिळवलं. असो, पुढे आपण पाहतो तर काय, रामभाऊ सगळ्यांचं स्वागत करतात आणि बोलतात की कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होईल, तोपर्यंत आम्ही सगळ्यांसाठी नाश्त्याची सोय केली, सगळ्यांनी नाश्ता खाऊन घ्या. तेवढ्यातच तिथे भैरवी आणि ताराची सुद्धा एंट्री होते. दोघेही गाडीतून उतरतात आणि हॉलमध्ये येऊ लागतात. आणि तेवढ्यातच भैरवीची नजर त्या पोस्टरवरती पडते. भैरवी तिथेच थांबते आणि बोलते, तारा पोस्टर बघतीयस ना? तारा, तुझ्या लक्षात येते का ही मुलगी तुला ओव्हरटेक करतीये? ससा आणि कासवाच्या गोष्टीमध्ये कासव जसं सस्याला ओव्हरटेक करतो ना, तशीच ही मुलगी सुद्धा तुला ओव्हरटेक करतीये, तेही हळूहळू. अगं कालपर्यंत ही मुलगी आपल्या मेहरबानीवरती जगत होती. आपण पैसे दिले म्हणून तिचं घर तरी चालत होतं, आणि आज बघ तुझ्या फोटोपेक्षा तिचा फोटो मोठा झालाय. आणि मला तर असं वाटतंय हे सगळं तिने सांगितलं असणार आहे, स्वतःचा फोटो मोठा करायला सांगितलं असणार आहे तुझ्यापेक्षा. तेव्हा तारा बोलते, नाही मम्मा, अगं मला सावली तशी वाटत नाही, सावली खरंच भोळी आहे आणि चांगली सुद्धा. आणि ताराच्या तोंडून हे सगळं ऐकून या भैरवीला चांगलाच धक्का बसतो. ती बोलते, तारा अगं हे काय करतेयस तू? अगं तू सावलीची वकिली करतेयस आणि तू कधी माणसं ओळखायला शिकणार आहेस ना देव जाणे. अगं तारा जरा माणसं ओळखायला शिक. अगं तारा तुला कळत नाहीये या मुलीने तुझा किती मोठा इन्सल्ट केलाय, पण जाऊ दे, हिचं जेवढं कौतुक व्हायचंय ना तेवढं होऊ दे. एकदा का त्या मेंदळींनी तिला घरातून बाहेर काढली की या पोरीला काळं कुत्रं सुद्धा विचारणार नाही. तेव्हा तारा बोलते, मॉम हे सगळं जाऊ दे, पण मला ना त्या जगन्नाथची जाम भीती वाटते. मला तर असं वाटतं तो शंभर टक्के काहीतरी करेल. मला असं वाटतं गाणं गाताना तो काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करेल, अशी भीती वाटत राहते. तेव्हा भैरवी बोलते, तारा अगं तुझी मम्मा असताना तुला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, आणि तुझी मम्मा असताना तुला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आणि त्या जगन्नाथची मजल कुठवर जाऊ शकते ना ते या भैरवीला चांगलंच माहितीये, त्यामुळे तू या गोष्टीचं अजिबात टेन्शन घेऊ नकोस, बिनधास्त राहा आणि गाणं गा. चल आता जाऊ, असं म्हणतच ती ताराला घेते आणि हॉलमध्ये निघून जाते. इकडे आपण पाहतो तर काय, नील ऐश्वर्याला फोन करतो आणि बोलतो, ऐश्वर्या मला एक गोष्ट कळत नाहीये, तू अचानक सावलीच्या घरी का निघून आलीस? तेव्हा ऐश्वर्या बोलते, मला चांगलंच माहितीये मी इकडे का आलीये, मला सारंगच्या आयुष्यातून त्या सावलीला कायमचं काढून टाकायचंय. तेव्हा नील बोलतो, पण हे सगळं करायची तुला काय गरज आहे? या सगळ्याचा त्यांच्या आयुष्यावरती काय परिणाम होणार आहे हे तुला माहिती आहे का? तेव्हा ऐश्वर्या बोलते, हू केअर्स, तसंही मला या लोकांची काहीच नाही पडलेली, इडियट, असं म्हणतच ती फोन कट करते. इकडे आता हॉलमध्ये सगळ्यांचा नाश्ता झालेला असतो. रामभाऊ आता पुन्हा स्टेजवरती येतात आणि अँकरिंग करायला सुरुवात करतात. ते बोलतात, मी सारंग सरांना विनंती करतो त्यांनी स्टेजवरती यावे, दीप प्रज्वलन करावे आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे.
तेव्हा आता सारंग स्टेजवरती येतो. रामभाऊ आता पुढे बोलतात त्याच्याबरोबर, आणि हे ऐकून तारा आणि भैरवीला वाटतं की त्या दोघींचं नाव घेतलं जाईल, त्यामुळे त्या ऑलरेडीच उठून उभा राहतात. पण रामभाऊ तसं करत नाही. ते बोलतात की सारंग बरोबर मी सावली मेहेंदळेला सुद्धा स्टेजवरती येण्यासाठी आमंत्रित करतो, असं म्हणत असते. तारा आणि भैरवीचा चांगलाच आणि घाणेरडा पचका करतात. तेव्हा सावली आणि सारंग दोघेही जोडीने दीप प्रज्वलन करतात. सगळं झाल्यावर रामभाऊ बोलतात, सारंग सर, आम्हा ग्रामस्थांसाठी तुम्ही दोन शब्द अनुभवाचे बोलावे अशी मी तुमच्याकडे विनंती करतो. तेव्हा सारंग सगळ्यांना रामकृष्ण हरी विश करतो आणि बोलतो, खरंच मी गेल्या चार पाच दिवसापासून या गावात राहतोय, पण तुम्हाला खरं मनापासून सांगतो, या गावचं वातावरण अद्भुत आहे आणि या गावच्या लोकांची पांडुरंगावरती असणारी जी काही श्रद्धा आहे ना ती कौतुकास्पद आहे आणि या गावासाठी खरंच मला खूप काही काही करायचंय. त्यामुळे मी सावलीच्या नावाने या गावात खूप मोठमोठ्या योजना राबवणार आहे आणि मी सावलीच्या नावाने या गावासाठी दहा लाखांचा चेक देतोय, असं म्हणतच तो चेक फाडतो, त्यावरती दहा लाख लिहितो आणि तो रामभाऊंना देतो. आणि हे ऐकून तर जयंती जोरातच ओरडते, काय दहा लाख? इतके रुपये तर मी आयुष्यात कधी ऐकले सुद्धा नाहीयेत. सावलीला तर खूप आनंद झालेला असतो, पण ऐश्वर्याला इतका राग आलेला असतो की काही सांगायलाच नको. तिच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. तेव्हा रामभाऊ बोलतात, खरंच सारंग सर, तुम्ही पैशाने तर श्रीमंत आहातच, पण मनाने त्यापेक्षाही जास्त श्रीमंत आहात. सारंग thank you बोलतो आणि खाली जाऊन बसतो. सावली सुद्धा खाली येऊन बसते. रामभाऊ आता पुढे बोलतात, चला आता आपण पुढच्या गाण्याला सुरुवात करूया. तारा वजे हिच्या गाण्याला सुरुवात करूया. हे सगळं ऐश्वर्या पाहत असते. ती मनातल्या मनात म्हणत असते, मला असं वाटतंय सारंग आणि सावली जरा एकत्र येऊ लागलेत, एकमेकांच्या जवळ येऊ लागलेत. आता काही करून मला अस्मीला हुडकायलाच पाहिजे. अस्मी जर माझ्या हाती लागली नाही तर ही मुलगी सारंगला त्याच्या जाळ्यामध्ये अडकवल्याशिवाय राहणार नाही, शांत बसणार नाही. त्यामुळे मला काही करून अस्मीला शोधायलाच हवं. तेवढ्यातच रामभाऊ ताराला स्टेजवरती बोलावतात. तारा स्टेजवर जाते. सगळा सेटअप रेडी झालेला असतो. ती आता भैरवीला इशारा करते. भैरवी लगेच सावलीला मागच्या रूममध्ये घेऊन जाते, बॅक रूममध्ये घेऊन जाते आणि तिला धमकी देते. ती बोलते, सावली काही एक झालं तर इकडून हलायचं नाही आणि जर तू इकडून हल्लीस ना तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसणार आहे, आधी सांगून ठेवते. तेव्हा आता ही जगन्नाथची माणसं या तारावजेला कसं गोत्यात आणतात ते पाहणं रंजक ठरणार आहे.